नमस्कार मी शशिकांत गाटे पाटील आज दहा जुलै दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी महोदय यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरुवात करण्यात आलेली आहे आमरण उपोषण करते शिवाजी आंबडे मनोज सावळे सोबत आहेत आमचा विषय असा आहे की माळकोटा गट नंबर अठ्ठेचाळीस मध्ये अवैधरित्या केटीएल एल म्हणजे कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे दोन वर्षापासून अनाजित्या तिथे क्रेशर चालू आहे कशे चालू असताना बाजूरील गट बाजू गटामधील दगड उत्खनन चालू आहे आणि त्या दगड उत्खननामध्ये जिरेटिंग ब्रान्सफोट करून ते दगड उत्पन्न करत आहेत आणि आजूबाजूला शंभर घरांची वस्ती आहे आणि यांना एनओसी कुठल्याच प्रकारची यांनी घेतलेली नसताना प्रशासनानं का दोन वर्ष झोप काढली का प्रशासनाला जाग आली नाही का आदळते कुत्रपीठ खाते अशी अवस्था प्रशासनाची नांदेडची झालेली आहे का या जिल्हाधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून विजय महाजन यांना सगळं माहिती आहे दोन वर्षापासून त्यांच्या हातावरच ते पूर्ण प्रकारे त्यांनी हँडल केलेलं आहे आज गोरगरीबाला जिल्ह्यामध्ये वाळू रेती उत्खनन वाळू भेटत नाही ते पूर्ण ऑनलाईन पावत्या झिरो मध्ये गाड्या सगळं यांच्याच आशीर्वादाने चालू आहेत हजारो ते दोन हजार कोटीचा इथला घोटाळा आहे एवढं करत असताना एकाच एका टेबलला गोन खेदवायला सहा वर्षापासून राहतो त्यांना आशीर्वाद कोणाचा आहे मोठ्या अधिकारी यांना पाठबळ देतात का असे खूप मागणीसाठी आजपासून आम्ही आमदार केलेलं आहे मी शिवाजी आंबर्डे मराठवाडा आरक्षण समन्वय समितीचा मराठवाडा अध्यक्ष आहे मुदखेड तालुक्यातील महाकोटा येथे गेल्या अवैध वाहतूक चालू आहे रेतीचे तर आहेच आहे म्हणजे दोन वर्षापासून केटीआयएल कंपनीचं खदान तिथं चालू आहे खदा चालू असल्यामुळे आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा तिथल्या प्रशासनानं दखल घेतलेली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तिथं बाजूच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यामधून जाणाऱ्या येणाऱ्यांना सुद्धा ना। त्रास होत आहे तिथली कोणतीही परवानगी न घेता आजूबाजूला घर सुद्धा येतं घराला तडे गेलेले आहेत मुख्य जनावर तिथं दगावलेले आहेत जेलेक्ट्रिशनचा स्फोट होत आहे आणि मागच्या एक महिन्यापासून निवेदन सुद्धा देऊन सुद्धा इथं कारवाई होत नाही विजय महाजन हे महसूल विभागामध्ये बसून आहेत तिथे त्यांनी आतापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आणि त्याला कारवाई करण्याचा अधिकार वरिष्ठ अधिकाऱ्याला तर वरिष्ठ अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सांगितलं तरी पण त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली नाही गेल्या दहा ते पंधरा दिवसाखाली त्यांची बदली झाली असं म्हणत आहेत तरी पण विजय महाजन हे त्याच टेबलावर का आहेत इथं काय काय दोऱ्या करत आहेत का तिथले काय कागदपत्र फेरफार आहेत काय याची सखोल चौशी करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करून त्याला निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि फौजदारी मार्फत त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी आमची मागणी आहे